नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज पीसपासून फक्त एकाच आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी handbag म्हणा, purse म्हणा किंवा everydayuse करू शकता तुम्ही. अशी बॅग, purse, पिशवी काही पण म्हणू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला डेली नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते, तर ते नक्कीच तुमच्या उपयोगात येणारे असते. तुम्ही गिफ्ट करू शकता कोणाला, मम्मीसाठी देऊ शकता, तुमच्या बहिणीसाठी, आईसाठी, कुणासाठी, तुम्ही नातेवाईकांसाठी पण गिफ्ट देऊ शकता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ किंवा माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल varsha fashion आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी शिवणकामाचे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या कापडाचा रियूज. तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता, साडी घेऊ शकता, जुनी साडी, कुठलाही ओल्ड क्लॉथचा वापर तुम्ही इथे करू शकता. त्याचबरोबर मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म अवेलेबल असेल तुमच्याकडं तर तो घेतला तरी पण चालेल. आणि अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. आता याचं माप किती घेतलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा अगोदर मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी सव्वीस इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे मी पंधरा इंच. तर सव्वीस बाय पंधरा इंचाचा आपण आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे गोणीचा. सर्वात खाली अस्तर आहे आणि त्यावरतून आपण हा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेणार आहोत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे. इकडनं कटिंग करून घ्यायची आणि चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी यावरती क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या कापडावरती आडव्या आणि उभ्या अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घेतलेला आहे, ठीक आहे. अस्तर, गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लांबीनुसार हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा. तर बघा, इकडनं आपली फोल्ड बाजू आहे आणि इकडनं आपली ओपन साईड आहे. आता फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला अडीच बाय अडीच इंचाचा चौकोनी बॉक्स कट करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, फोल्ड बाजूच्या बाजूने इथे मी अडीच बाय अडीच इंचाचा चौकोनी कपडा असा मार्क करून घेतलेला आहे. अगोदर दोन्ही साईडने आपण अडीच बाय अडीच इंचाचा असा हा चौकोनी कपडा कट करून घेणार आहोत, ठीक आहे. तर जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेतलेली आहे. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, कटिंग केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तो दिसणार आहे. यानंतर मैत्रिणींनो, मी इथे बेल्टसाठी गोणीचाच कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची रुंदी आहे आपली एक इंच आणि लांबी घेतलेली आहे मी सतरा इंच, ठीक आहे. तर बघा, सतरा इंच लांबीचा आपण हा बेल्ट घेतलेला आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे तो आपल्याला असा हा डबल फोल्ड करून हा स्टिच करून घ्यायचा आहे. तर दोनही बेल्ट मी स्टिच करते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही साईडने बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. दोन्ही कडेकडे त्याला टीप आपण मारून घेतलेली आहे आणि इथे पण आपण कट केलेल्या भागावरती पण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पंधरा इंच रुंदीचा पार्ट आहे आपला, तुम्हाला मी मोजून दाखवते, ठीक आहे. आणि त्यापासून कडेपासून साडेचार इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने मी कडेपासून साडेचार इंचावरती मार्क करून घेत आहे आणि बरोबर हा बेल्ट आपण मार्किंग केली त्याच्या आतमधून लावून घेणार आहोत. तर मी त्या अगोदर टाचणी पण लावून घेत आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण कडेपासून साडेचार इंचावरती हा जो काय बेल्ट आहे तो लावून घेत आहोत, ठीक आहे. अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजून सांगत असते मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला शिवणकाम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट चेक पण करून घ्यायचे आणि परफेक्ट आहे की नाही समोरासमोर ते चेक केल्याच्या नंतरच त्यावरती स्टिच करून घ्यायचे आहे, ठीक आहे. आता ही टाचणी पण मी काढून घेत आहे ना, अशाच पद्धतीने दुसरा बेल्ट पण मी स्टिच करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले दोनही बेल्ट स्टिच करून झालेले आहेत. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे कॉटनचा अस्तरचा कपडा घेतलेला आहे पायपिंग करण्यासाठी. हा विदाऊट मेजरमेंट म्हणजे तरीही तुम्ही दोन ते अडीच इंच रुंदीची पट्टी कट करून घेऊ शकता. आणि तर बघा अशा पद्धतीने आपण या दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. आता ती बरोबर आपल्याला जी जसं आपण बेल्ट स्टिच केला त्या पद्धतीने स्टिच करून आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आणि या साईडने पण ही एक पट्टी आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला एक पट्टी लावून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही पट्टी स्टिच केल्याच्या नंतर तिच्यावरती आपल्याला पुन्हा अशी दाबटीप देऊन घ्यायची, बेल्ट बाहेर काढून घ्यायची आणि यावरतीच आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते मैत्रिणींनो, म्हणजे याच्यामुळे काय होतं खूप फिनिशिंग छान येते आपल्या या purse ला किंवा बॅगला. आणि आतील साईडने आपल्याला अशा पद्धतीने जी काही पट्टी आहे ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. आणि दुसरी पट्टी पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोन्ही साईडनी पट्टी लावून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि सेंटरला मी इथे एक मार्क करून घेत आहे. आणि त्यानंतर इथे मी वेलक्रू घेतलेला आहे, तर याची लांबी घेतलेली आहे मी तीन इंच, ठीक आहे. आणि ते आपल्याला अशा पद्धतीने बरोबर सेंटरला लावून घ्यायचे, एक या साईडला लावून घ्यायचं आहे आणि एक या साईडला, ठीक आहे. इकडचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे.
आणि बरोबर आहे सेंटरला आपल्याला हे दोनही वेलक्रू लावून घ्यायचे. तर चला मी हे स्टिच पण करून घेते, दोन्ही वेलक्रू स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही वेलक्रू स्टिच करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे झीप लावण्याची गरज नाही. आता यानंतर आपल्याला काय करायचे, रॉंग साईडने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि या कडेने आणि या कडेने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला आता आपण या दोन्ही कडेने स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी यावरती डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे, इथे पण लॉक केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तिथे इथे तुम्ही पायपिंग पण करून घेऊ शकता. आता यानंतर हा जो बॉटमचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे बॉटमच्या पार्टला पण डबल डबल टिप मारून घेतलेले आहे आणि इकडे पण आपण लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता. आता हे आपण राईट साईडला टर्न करूया. तर बघा मैत्रिणींनो, बनवायला अगदी साधी सोपी आहे, पटकन बनवून तयार होते, जास्त झंझट पण नाही. फक्त एकच आयताकृती कापडापासून आपण बनवलेली आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत, कमीत कमी वेळामध्ये स्टायलिश purse बनवून रेडी. तर बघा मैत्रिणींनो, आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि खूप सुंदर अशी आपली purse म्हणा handbag बनवून रेडी झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही हा बॉटमचा बेस पण बघून घ्या, खूप सुंदर अशी आपण फक्त एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली आहे, दुसरा कपडा पण नाही वापरलेला आणि अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण पर्सची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर हा साईडचा भाग पण तुम्ही बघू शकता आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते, असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केली, अगदी विकतच्या सारखाच लुक आलेला आहे. आणि तेही आपण विदाऊट खर्च आहे, म्हणजे फक्त वेलक्रूचाच इथे तुम्हाला खर्च येणार आहे, बाकी ब्लाऊज पीस वगैरे घरचाच असतो. गोणी पण तुम्ही मध्ये वापरू शकता, जी राईस बॅगची वगैरे असते, गव्हाची एमटी झालेली गोणी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर बघा मैत्रिणींनो, अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या purse ची म्हणा handbag ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. अगदी रेडीमेड स्टाईल तुम्ही multipleuse करू शकता, everydayuse करू शकता, शॉपिंग बॅग, टोटे बॅग म्हणून. आणि असंच तुम्हाला कुठेही जाण्यासाठी पण तुम्ही हे वापरू शकता. आणि स्पेस पण खूप मोठा आहे आतमध्ये आणि शिवायला पण जास्त वेळ नाही लागत, अगदी झटपट बनून तयार होते फक्त एकाच कापडापासून. तर ती कशी वाटली ही बॅग ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि एकही रुपया खर्च न करता आपण ही तयार केलेली आहे handbag म्हणा purse.